या संदर्भात आमची वरिष्ठांसोबत चर्चा झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी रवींद्र चव्हाण यांना ज्या गोष्टी सांगायच्या होत्या त्या सांगितल्या आहेत. आम्हाला देशाचे पुन्हा तिसरे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करायचे आहे. जास्तीत जास्त जागा या महायुतीला मिळाल्या पाहिजे. प्रत्येकाचा मान सन्मान हा सांभाळला जाईल. यांच्यातून चांगलं कसं घडेल याबद्दलचं काम आमच्याकडून होईल.
त्याच्या संदर्भामध्ये आमच्या वरिष्ठांशी सगळ्यांशी चर्चा झाली. एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही सगळे बसलो होतो. देवेंद्रजींनी रवींद्र चव्हाण साहेबांना जे काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितलेल्या आहेत. चंद्रशेखर बावनकुळेंनी पण ह्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आम्हाला देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करायचं आहे आणि हे पंतप्रधानपद मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करत असताना जास्तीत जास्त महाराष्ट्रातनं जागा लोकसभेच्या महायुतीच्या कशा जातील त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याच्याबद्दलचं आम्ही सगळे काम करतोय. त्याच्यामुळं वरिष्ठ पातळीवर सगळ्या गोष्टी नीटपणे चाललेल्या आहेत आणि खाली कुठं काही घडत असेल तर तिथंही समजावून सांगून त्याच्यातनं योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल. प्रत्येकाचा मान सन्मान हा सांभाळला जाईल आणि त्याच्यातून चांगलं कसं घडेल याबद्दलचं काम आमच्या प्रत्येकाकडनं होईल.
दादा, रायगडच्या जागेसाठी आग्रह असेल का राष्ट्रवादीचा?
मी तुम्हाला सांगितलं ना, आता माझं भाषण ऐकलं नाही का तुम्ही? काय आता
दादा, मेडिकल कॉलेजचं
मेडिकल कॉलेजच्या बद्दल दर 15 दिवसांनी माझ्या इथं मीटिंग असती. वेगवेगळे महत्त्वाचे राज्यातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात त्याच्यात आपल्या कोकणातला रेवस रेड्डी असतो, त्याच्यामध्ये आपल्या कोकणातले जे कोस्टल रोड असतात त्याचे आम्ही आढावा घेतो. त्याच्यामध्ये अलिबाग आपल्या रायगड जिल्ह्याला जे मेडिकल कॉलेज आहे गव्हर्नमेंटचं, त्याच्याबद्दलचं ते बाबा तिथं काय काय अजून गोष्टी केल्या पाहिजेत ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. आपण काळजी करू नका, त्याला कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला जाणार नाही. वैद्यकीय शिक्षण विभाग हा हसन मुश्रीफ साहेबांच्याकडे आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सोपस्कर रीतीनं पार पाडल्या जातील.
सर, रोहित पवारांनी
शिंदे गट व भाजप आपण महाराष्ट्रामध्ये एकत्र आहात, परंतु या ठिकाणी विद्यमान जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हे प्रत्येक तालुक्यात मेळावा घेऊन ते
सुनील तटकरेंवर टीका
याबद्दल काही गोष्टी कानावर आल्या, त्याच्याचबद्दल मी सुरुवातीलाच सांगितलं की आम्ही प्रमुख लोक बसलो, त्याच्यातून व्यवस्थितपणे परत अशा घटना घडणार नाही त्याबद्दलची काळजी सगळ्यांनी घ्यायची. प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा पूर्णपणे मुभा आहे, परंतु शेवटी ही महायुती आहे आणि महायुतीमध्ये जे कोणी मित्रपक्ष आहेत त्या सगळ्यांना योग्य पद्धतीनं मान सन्मान देऊन पुढं द्यायचं हे आम्ही ठरवलं.
रोहित आंदोलक आता आक्रमक झालेले आहेत, ठिकठिकाणी रस्ता रोको करतात, कसं सांगाल सरकारला?
पवारांनी टीका केलेली सर.
स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली. 20 तारखेला त्याच्याबद्दल आपण अधिवेशन घेतोय, स्पेशल अधिवेशन. रेग्युलर अधिवेशन आपलं 26 तारखेला होतं, परंतु काल मागास आयोगाने अहवाल दिल्यानंतर तो अहवाल मी त्या मुंबईत नव्हतो, त्याच्यावर मला ते तिथं म्हणजे मी त्या कार्यक्रमाला नव्हतो, पण CM DCMनी तो अहवाल स्वीकारला. आता त्याच्या संदर्भातल्या पुढच्या काही गोष्टी आहेत त्या कायदेशीररित्या व्यवस्थितपणे तपासण्याचं काम आणि उद्याच्याला बिल आणून, अध्यादेश आणून त्याचं बिलात रूपांतर करण्याचं काम हे सगळं केलं जाणार आहे आणि त्या पद्धतीनं सरकार कामाला लागले. स्वतः राज्याच्या प्रमुखांनी कालच प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्वतः देवेंद्रजी पण होते, ते पण होते, त्यांनी विस्तृतपणे त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन केलेलं आहे.
Thank you दादा.
सर,
माझी विनंती
Thank you.
दादा, दादा, रोहित.
आहे की या निमित्तानं सगळ्यांनी म्हणजे आता ह्याच्यातनं मुख्यमंत्र्यांनी मार्ग काढायचं ठरवलेलं आहे, तिथं त्यांनी सगळं समजून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता उपोषण कोणी करू नये किंवा आंदोलन करू नये असे आमचं आव्हान आहे. शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे. धन्यवाद.